नमस्कार, आज आपण बघणार आहे भोगीनिमित्त घेवड्याची भाजी. याला वालपापडी पण बोलतात. भोगीला ही सुकी भाजी आणि मिक्स भाज्यांची जी भाजी असते, मटार शेंगदाणे वगैरे घालून केलेली जाते, ती पण केली जाते. तर यामध्ये मी एक वेगळं म्हणजे ह्याच्यामध्ये घालणार आहे तर तिलकूट. तिलकूट घालून आमच्याकडे ही भाजी केली जाते. तर त्याची रेसिपी मी वेगळी व्हिडिओ करील त्या रेसिपीची मी. आता शॉर्टकटमध्ये ही bhogichi bhaje मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आता आपण साहित्य आणि कृती बघूया. इथे हळद, तिखट, मीठ, जिरे, मोहरी आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि इथे घेवडा साफ करून घेतलेला आहे. घेवड्याचे दाणे वगैरे काढून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया. साधी सोपी भाजी असते, फक्त तिलकूट जी चव असते ना ती ह्या भाजीमध्ये लागली पाहिजे. एकदम भारी अशी भाजी होते. तर इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, जिरं मोहरी घातलेली आहे पाव पाव चमचा आणि इथे एक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर तो चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो पण मी एक अख्खा टोमॅटो घेतलेला आहे यामध्ये. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे एक दोन मिनटासाठी. टोमॅटो परतत असतानाच आपण यामध्ये मीठ घालायचे, म्हणजे कांदा टोमॅटो एकदम असं पटकन मऊ होतील आणि चांगलं परतलं जाईल. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे यामध्ये, हळद घातलेली आहे पाव चमचा. परतून घ्यायचं आपण पुन्हा एकदा. परतून झालं की मग यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे. इथेच मी तिखट घातलेलं आहे, एक एक ते दीड चमचा यामध्ये मी तिखट मसाला घातलेला आहे. आता आपण जे वालपापडी बोलतात, काही ज ठिकाणी घेवडा बोलतात, आमच्याकडे घेवडा बोलतात. तर घेवड्याच्या शेंगा असतात ते त्याचे दोरे काढून ते साफ करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत घेवड्याच्या शेंगा आणि चांगलं परतून घ्यायचे एक दोन ते तीन मिनटं. आणि नंतर मग आपण यावरती झाकण ठेवून द्यायचे. वाफेवरती भाजी करायची, पाणी अजिबात घालायचं नाही. वाफेवरची भाजी एकदम मस्त लागते, एकदम छान लागते भाजी ही. आता हे परतून झालेले आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊया. एक दोन ते तीन मिनटानंतर आपण झाकण उघडून बघूया. भाजी लगेच शिजते, जास्त टाईम लागत नाही, अगदी दहा मिनटामध्ये भाजी तयार होते. झाकण काढून बघितले, मस्त अशी भाजी परतली गेलेली आहे. कलर पण चेंज झालेला आहे भाजीचा. आता आपण यामध्ये जे मी वाटलेलं तिलकूट आहे, काळ्या तिळाचं तिलकूट बोलतो आमच्या इथं, कारल्याचं पण बोलतात काही ठिकाणी, आमच्या इथं तिलकूट बोलतात, काळे तिळाचं तिलकूट. तर ते घालायचे. मेन जादू आहे ते ह्या तिलकुटामध्ये आहे. तिलकूट घालून गवारची भाजी, घेवड्याची भाजी एकदम मस्त अशी होते आणि यामध्ये मिरच्या पण केल्या जातात. तर पूर्ण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तिलकूट मी यामध्ये तीन चमचे घातलेले आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि चांगले परतून घ्यायची भाजी आपल्याला ही.
भाजी परतून झाली की मग एक बघा एकदम छान अशी चमचमीत सर्वांना आवडेल अशी ही, न खाणारेसुद्धा चाटून पुसून खातील एकदम भारी अशी ही भाजी होते. वरून थोडेसे सफेद तीळ घालायचे. त्याबरोबर आपल्याला इथे बाजरीची भाकरी करायची. बाजरीची भाकरी केली जाते संक्रांतीला. इथे मी तीन भाकरी करणार आहे, त्यामुळे मी इथे तीन मुठी असे पीठ घेते आहे बाजरीचं आणि थोडंसं मीठ घालते चवीप्रमाणे, म्हणजे एक एक चुटकीचं मीठ घालायचं आहे, म्हणजे त्याने चव अजून छान लागते भाकरीची. आणि इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. आता हे पीठ मळून घ्यायचे चांगलं आणि तीन उंडे करून घेतलेले आहेत मी. तवा तापायला ठेवलेला आहे आणि गरमागरम बाजरीची भाकरी, त्यावर थोडंसं तूप सोडायचं आवडत असेल तर, आणि खालून पण मी तीळ घातलेले आहेत आणि वरून पण तीळ लावलेले आहेत. या पद्धतीने मी मोठी अशी भाकरी केलेली आहे. आता आपण तव्यावर घालून घेऊया आणि मस्त अशा भाकरी आणि वालपापडीची भाजी किंवा घेवड्याची भाजी आणि मिक्स भाजी असते, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घातल्या जातात. त्याची व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, गेल्या वर्षी मी अपलोड केलेली आहे, ते मी कम्युनिटी पोस्ट पोस्टवरती मी लिंक देत आहे, तर तिथे पण नक्की बघा. अशाच प्रकारे मी तिन्ही भाकऱ्या करून घेत आहे आणि मस्त भाकरी अशा फुगतात आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भोगीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.